नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. नवरात्रामध्ये तुम्ही माझे भजनाचे व्हिडिओ बघितले, भारुडाचे व्हिडिओ बघितले, त्याच्यावर भरभरून तुम्ही अभिप्राय नोंदवला आणि खरं सांगू, तुमच्या शुभेच्छांमुळेच, केवळ तुमच्या प्रेमामुळे आणि शुभेच्छांमुळेच मला दोन मोठे पुरस्कार मिळाले. ते तुमच्याबरोबर शेअर करताना अतिशय आनंद होत आहे. यावर्षी RSSचं शताब्दी वर्ष आहे आणि RSSकडनं मला नवदुर्गा पुरस्कार मिळाला आणि प्रजापिता ब्रह्मकुमारी यांच्याकडनं मला आप विशेष हो
म्हणून सन्मानित करण्यात आले.
खूप आनंदाचा क्षण होता. माझे वडील नेहमी मला म्हणायचे की करत राहा, करत राहा, देव बघत असतो. आणि खरं सांगते, खूप अगदी म्हणजे कुठेही अपेक्षा निरपेक्ष बुद्धीने काम करत गेले आणि कुठेतरी त्याची नोंद होत गेली. म्हणजे कळतही नव्हतं की कोण आपली नोंद ठेवतंय वगैरे, पण कुठेतरी नोंद होत गेली आणि पुरस्कार मिळाले. तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. म्हणजे इथून सांगते की या सगळ्यामध्ये खूप सगळ्यांचे शुभेच्छा आणि आशीर्वाद पाठीशी असावेच लागतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे, देवाची खूप मोठी कृपा आपल्यावर असतेच असते. देवाचे पण अतिशय मनापासून आभार. 9 दिवस देवीने मला एवढी मोठी शक्ती दिली की 9 दिवस माझे रोज सकाळ दुपार अक्षरशः संध्याकाळचे म्हटलं तरी भजनाचे कार्यक्रम अक्षरशः कधी 2 कधी 3 ठिकाणी कार्यक्रम झाले आणि तेवढीच ऊर्जा मला देवीने दिली. आणि हे दिवस ना 9 दिवस खूप मंतरलेले असतात बघा. आणि देवी आपल्याला, आपण जेव्हा मनापासून जेव्हा एखाद्याची सेवा करतो ना, तर ती आपल्याला ऊर्जा मिळते. हे नवरात्र मला खूप काही शिकवून गेलं, काही गोष्टी शिकायला मिळाल्या आणि खूप खूप अशी ही जी ऊर्जा मिळते की नाही मला, ही मला वर्षभर पुरते बरं का. म्हणजे मला स्वतःला खूप नवरात्र अतिशय सण आवडतो, कारण खूप म्हणजे एकतर मनापासून मी देवीचं असं म्हणजे म्हणतात इथून आपण करतो देवीचं, तर अशी मला छान 9 दिवस उपासना करायला मिळते. आणि रोजचे व्याप असतातच, रोजचे व्याप असतातच, नोकरी असते, आपले काय काय घरातले असतात, टेन्शन्स असतात, या सगळ्यावर माहिती आहे का, या सगळ्यावर एक रामबाण उपाय म्हणजे अगदी तुम्ही नामस्मरण, हे भजन म्हणा किंवा या सगळ्यामध्ये ना इतकं आपण भान हरपतो, हे एक प्रकारचं मेडिटेशनच आहे बरं का. तर आम्ही 9 दिवस बऱ्याच ठिकाणी कोणाच्या घरी गेलो, कधी कुठल्या कार्यक्रमाच्या ह्याच्यामध्ये हॉलमध्ये असायचे, जागेचा प्रश्न असायचा म्हणून कधी हॉलमध्ये, कधी घरच्या घरी गेलो, तर असे वेगवेगळे अनुभव आले की ते तुमच्याबरोबर मला शेअर करायचे वाटले. म्हणजे काय की आम्ही एका मैत्रिणीकडे गेलो होतो आणि तिच्याकडे तिची अगदी उच्च शिक्षित, म्हणजे तिची सून होती, इतकं तिने मनोभावे, खरं सांगू खूप मनोभावे सगळं घर छान सजवलं होतं, बाहेर रांगोळी सगळी आमची येण्याची अगदी सज्ज सगळी तयारी केली होती. आणि जेव्हा आम्ही भजन म्हणायला लागलो तर ती इतकी भजनात तल्लीन झाली.
गवळण म्हणायला लागल्यावर स्वतःहून उठून तिने गवळण पण त्याच्यावर तिने नृत्य केलं. जोगवा हा जो असतो प्रकार भजनामध्ये, तर तिने जोगवा सुद्धा मागितला. तर जोगव्याचा अर्थ काय, तर भिक्षा मागणे. आणि अक्षरशः ती एवढी उच्च शिक्षित मुलगी, आज तिला कितीतरी म्हणजे असं लाखांचं तिला पॅकेज असावं, कारण ती एकंदर खरंच खूप हुशार आणि गुणी मुलगी आहे. ती सगळ्यांच्या समोर जाऊन जोगवा मागत होती. मला खूप खूप म्हणजे खूप कौतुक वाटलं की अशा मुली आहेत म्हणून तरी थोडंसं एक आशेचं किरण दिसतो आहे की आपली संस्कृती नक्की टिकेल आहे बरं का. फक्त एक दोन ठिकाणी मात्र थोडेसे वेगळे अनुभव आले, ते पण शेअर करावेसे वाटले की आम्ही गेलो एक दोघांच्या घरी, तर सून मात्र अगदी निर्विकारपणे की तिला त्याचं काही सोयर सुतक नव्हतं आणि अशी मख्ख चेहऱ्याने इकडून तिकडून गेली आणि सासू आपलं करते आहे. मलाच खूप आतनं कसतरी वाटत होतं की आज एवढी म्हणजे 65च्या जवळपासची सासू सगळं करते आणि सुनेला त्याचं काहीच नव्हतं, मख्ख चेहरा. हो, आम्हाला कबूल आहे की तुम्हाला नोकरीचं टेन्शन आहे, तुमचे कॉल्स असतात वगैरे, पण तुम्ही कधीतरी तुमचे डेज वगैरे सेलिब्रेट करता, वाढदिवस सेलिब्रेट करता, तर हे असे पण दिवस सेलिब्रेट करून बघा ना. प्रत्येकच गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणतात ना की फक्त नुसतंच असं वेगळा आनंद, असं ओरबाडून काढण्यासारखा आनंद म्हणजे जीवन आहे असं नाही. तर हा आध्यात्मिक जो आनंद मिळतो ना, तर तो सुद्धा तुम्हाला वर्षभर ऊर्जा देतो. स्ट्रेस बस्टर म्हणतात की नाही, हे जेव्हा आम्ही गोंधळ, जोगवा, भारूड असं जेव्हा करतो ना, तर एक प्रकारची इतके वेगळे व्हायब्रेशन्स आपल्या शरीरात निर्माण होतात आणि हे सगळे सकारात्मक व्हायब्रेशन त्या घरामध्ये पण राहतात, आपल्याबरोबर पण येत असतात. तर ह्या मुलींना कुठेतरी मला असं सांगावं असं वाटलं की बाई गं, थोडंसं तुझं काम बाजूला ठेव, तुलाच तुझ्या आयुष्यासाठी आणि तुला सकारात्मक राहायचं आहे, नोकरीतले ताणतणाव तुला झेलायचं आहे, ह्याच्यासाठी, आमच्यासाठी नाही किंवा तुझ्या घरातल्या सासूसाठी नाही, हे सगळ्या ताणतणावातनं बाहेर पडण्यासाठी तू हे सगळं कर. यातनं खूप वेगळा आनंद मिळतो. तुम्ही डान्सच्या क्लासला जाता, ॲरोबिक्सच्या क्लासला जाता, कधी काय तुमचे झुंबा बुंबा असतात ते करता, मग ह्याच्यातनं तरीसुद्धा अगदी एक तासभर तुम्ही वेळ काढणं गरजेचं होतं असं मला जाणवलं. सासू बिचारी कानकोंडी झाली, कारण आजकाल सासू बोलू शकत नाही सुनेला की काय गं बाई तू येऊ शकतेस का, तुझा कॉल आहे का. पण हे पण मुलींनी थोडंसं लक्षात घ्यायला पाहिजे. पण मला आधीचे खूप छान अनुभव होते म्हणून मी ह्या एखाद दोन कडे थोडंसं दुर्लक्ष केलं आणि आम्ही आमचं भजन खूप छान केलं. कारण ज्या घरात जातो तिथली जी गृहलक्ष्मी असते तिचे पण अगदी खूप म्हणजे खरंच आम्हाला त्या गृहलक्ष्मीसाठी सुद्धा आम्ही खूप मनोभावे हे करत असतो, भजन सेवा देत असतो. तर ह्या सगळ्यातनं मला खूप पॉझिटिव्ह ऊर्जा म्हणतात ना अशी खूप मिळत जाते. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघितलेलेच आहे की कसं आपण छान देहभान हरपून आपण देवीची उपासना करत असतो. अजून एक एक खूप छान अनुभव सांगते आणि आता मी पुण्यात असते म्हणून सांगते, पुण्यातले लोक असे खूप वेगळ्या पद्धतीने विचार करू शकतात आणि मला खूप आवडला तो पण. देवीची स्थापना केली होती आणि त्यांचं रोज भजन कीर्तन हे श्रीसुक्त असं पठण चालू होतं आणि अष्टमीच्या दिवशी त्यांनी मात्र इतकं छान केलं होतं. म्हणजे मी तिथे गेले होते, मला बोलवलं होतं म्हणून सांगते की त्यांनी प्रत्येकाची जशी इच्छा असेल तर कोणी कुमारिका, कोणी सवाष्ण, कोणी मेहूण असं प्रत्येकाने आपापलं बोलवलं होतं आणि छान कॅटर्सला ऑर्डर दिली होती आणि छान मोठे अगदी लग्नासारख्या पंक्ती बसल्या आणि खूप असं छान आध्यात्मिक वातावरणामध्ये ते खूप छान जेवण झालं आणि इतका त्याच्यापासून आम्हाला आनंद मिळाला की खरंच हा पण पर्याय किती छान आहे. म्हणजे आपल्या पूर्वजांनी जे सण दिले आहे या सणाच्या मागे हेच तर आहे की एकत्रित व्हा, संघटित व्हा आणि जी शक्ती आहे ती एकत्रित मिळवा. सगळ्यांना एकत्रित केलं, सगळ्यांनी छानपैकी सवाष्ण मेहून वगैरे जेवायला घातले आणि खूप मला त्याचं मी अगदी जे आयोजक होते त्यांना मी अगदी आवर्जून सगळ्यांना म्हणजे खूप अगदी कौतुक केलं त्यांचं की हे खरंच खूप म्हणजे ही पण त्यांच्या जगण्यासाठी खूप सकारात्मक दृष्टिकोन होता आणि मला तिथूनही हे पण खूप छान शिकायला मिळालं म्हणजे तेव्हा. आणि ही सगळी शिदोरी ही मला वर्षभर पुरते बरं का, म्हणजे मी वर्षानुवर्ष हे सगळं करत असते आणि तेव्हा मला खूप सगळ्या तुमच्या SANIkalarang परिवाराची खूप आठवण यायला लागली आणि मी म्हटलं नाही आता मला हे सगळे अनुभव मला माझ्या परिवाराबरोबर शेअर केलेच पाहिजे. तर म्हणून मी हे तुमच्याबरोबर शेअर करत आहे. म्हणून मग आले आले आज अशी बसले आणि तुमच्याबरोबर मी शेअर करते बरं का, की खूप छान छान असे अनुभव असतात, देवी शक्ती देत असते आणि आपण ह्या शक्तीचा हा 9 दिवस जागराचा हा पुरेपूर आपण लाभ घेतलाच पाहिजे. वेगळे व्हायब्रेशन्स आपल्याला देवीकडनं येत असतात आणि जे अनुभवतात ना त्यालाच ते जाणवतात बरं का. असं म्हणजे सांगण्यासारखी ही गोष्ट नाही, ही अनुभवायची गोष्ट आहे. तरुण पिढीसुद्धा आता बऱ्यापैकी वळते आहे. आज आपण बघतो देवळामध्ये पण बरेच जण तरुण मुलं मुली जात आहे, बऱ्यापैकी सकारात्मक बदल होत आहे. फक्त थोडंसं सोकॉल जे आहे की आम्ही खूप आधुनिक आहे, त्यांनी मात्र थोडासा विचारांमध्ये बदल करावा आणि हा पण आनंद घेऊन बघावा. मला वाटतं तुम्हाला माझी मतं पटली आहेत ना? पटली असेल तर नक्की तुमचे कॉमेंट्स खालती लिहा आणि तुमचं नवरात्र कसं झालं ते पण सांगा. मनापासून, अगदी मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद.